आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे उपजिल्हा रुग्णालय म्हणजेच सामान्य रुग्णालय पंढरपूर येथील कॉटेज हॉस्पिटलमध्ये तीन तास लाईट गायब होती. पूर्ण शहराची लाईट गेली होती, पण उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक लहान बाळ, वृद्ध, गर्भवती महिला व नागरिक व अनेक पेशंट ॲडमिट होते. शासनाला इथे जनरेटर व इन्व्हर्टरची सोय करणे गरजेचे होते. पंढरपूर हे महाराष्ट्रातील आध्यात्मिक शहर आहे. लाखो भाविक येत जात असतात व पंढरपूर तालुक्यात खेड्यापाड्यातून व अनेक जिल्ह्यातील अनेक पेशंट इथं उपचारासाठी येत असतात, पण तिथे पूर्णपणे गैरसोय होत आहे. जनरेटर व इन्व्हर्टर नाही, सगळा कारभार रामभरोसे चालू आहे. लाईट नसल्यामुळे अनेक पेशंटला त्रास सहन करावा लागला. लहान बाळ I C यूमधून बाहेर आणली गेली. वयोवृद्ध नागरिक पोर्चमध्ये येऊन बसले. अशा वेळी एखादी घटना घडली असती किंवा एखाद्या बाळाचा जीवाला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण? तसेच कॉटेजमध्ये पूर्णपणे प्रचंड घाणीचे साम्राज्य आहे. पिण्याच्या पाण्याची सोय नाही. यामुळे अनेकदा मागणी करून देखील कोणीही याकडे लक्ष देत नाही. शासन नुसतंच आरोग्याच्या योजना दिल्या म्हणून मोठ्या मोठ्या जाहिराती करते, पण प्रत्यक्षात कृतीमध्ये काही नाही. उपजिल्हा रुग्णालयामध्ये लवकरात लवकर इन्व्हर्टरची सोय, जनरेटरची सोय करावी, तिथली गैरसोय टाळावी, स्वच्छता ठेवावी व इथे रिक्त पदे भरावी अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने करण्यात येत आहे. पाहुयात यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव काय म्हणाले.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालयात आहोत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय कॉटेज. आत्ता एक दोन तीन तासाखाली ह्या कॉटेजची लाईट गेली होती, उपजिल्हा रुग्णालयाची लाईट गेली होती. त्यामुळं जे काय पेशंट I C यूमध्ये होते आणि लहान बाळं पण होती, वयोवृद्ध नागरिक होते, पंखे बंद, लाईटी बंद आणि अनेक जी काय लाईटवर चालणारी यंत्रणा आहे ती सगळी ठप्प झाली. पण माझा असा प्रश्न आहे, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर आहे, तीर्थक्षेत्र आहे, इथं लाखो भाविक रोज येत असतात, जात असतात. पण एवढं मोठं रुग्णालय बांधून इथं साधे इन्व्हर्टरची सोय नाही, जनरेटरची सोय नाही. एखादी घटना तर घडली एखाद्या बाळासोबत, एखाद्या वयोवृद्धासोबत, एखाद्याच्या त्या गुदमरून लाईट नसल्यामुळं मृत्यू झाला तर कोण जबाबदार आहे? दोन दोन तीन तीन तास इथली लाईट गेलेली होती, वादळी वारं सुटलं होतं, पूर्ण पंढरपूरची लाईट ऑफ होती, मान्य आहे. पण उपजिल्हा रुग्णालय म्हटल्यानंतर इथं इन्व्हर्टर, जनरेटर ह्याची सोय करणं गरजेचं आहे. सरकार व अधिकाऱ्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे आणि अधिकाऱ्यांना इथलं काय देणं घेणं नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलची जनरेटर चालू असतात, इन इन्व्हर्टर चालू असतात. उपजिल्हा रुग्णालयाचं इन्व्हर्टर का चालू राहत नाही? ह्याच्या मागं काय षडयंत्र आहे का? ह्याची पण चौकशी करावी. आणि आम्ही वारंवार ह्या रुग्णालयातील, आद्य क्रांतिकारक रुग्णालयातील प्रश्न मांडतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. माझी ह्या माध्यमातून मागणी आहे, इथली गैरसोय लवकरात लवकर टाळा. इथं आज लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे, इथं बाथरूमची सोय नीट नाही, पूर्ण प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. इथं ड्रेनेजचं पाईप फुटल्यात आतल्या, पूर्ण आत पेशंट गेला की त्याचं आरोग्य जेवढं चांगलं असतं आत जाताना आणि इथं ॲडमिट झाल्यानंतर त्याचं डबल आरोग्य धोक्यात येतं. म्हणजे हे बांधले कशाला? नुसतं शासन मोठमोठ्या वल्गना करतंय, एवढी सोय केली तेवढी सोय केली, पण तीर्थक्षेत्राच्या मानानं इथं झिरो सगळी सोय आहे. फक्त बाहेरचे हॉस्पिटल चालवण्यासाठी ह्या कॉटेजचा उपयोग केला जातोय. प्रत्येक डा डॉक्टरचे प्रायव्हेट दवाखान्यात आहेत, तिथं चांगली सोय आहे, इथंच का सोय होत नाही? आणि सगळे ठेकेदार पूर्ण अधिकाऱ्यांच्या संगनमतानं अधिकाऱ्यांना मॅनेज होऊन इथं कामं केली जातात आणि ठेकेदार वरची मलई खातात, अधिकारी पण मलई खातात, असा आमचा आरोप आहे. लवकरात लवकर ह्या उपजिल्हा रुग्णालयातील अडचणी शासनानं दूर नाही केल्यास, इथली पदं नाही भरल्यास, स्वच्छता नाही ठेवल्यास, जनरेटरची सोय नाही केल्यास आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आगळं वेगळं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.